नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांबळे. मित्र, सध्या आमच्या देशासमोर तुम्हाला जर असं वाटत असेल की आमच्या देशासमोर बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, तो सेन्सेक्स खाली पडलाय त्याचा प्रश्न आहे, तिकडे अमेरिकेनं जे धोरण स्वीकारलेलं आहे त्या धोरणामुळे आमचे आमचे देशवासीय जे त्या, त्या अमेरिकेमध्ये आहेत त्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, हा प्रश्न मोठा आहे, गंभीर आहे. किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्या, सामान्य माणसांचं रोजचं जगणं मुश्किल झालेलं आहे, हे प्रश्न महत्वाचे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वेडे आहात. कारण तुमच्यासाठी हे प्रश्न महत्वाचे असतील, सरकारसाठी हे प्रश्न महत्वाचे नाहीत. एवढा मोठा प्रश्न आता सा इतक्या तीनशे चारशे वर्षापूर्वी तो औरंगजेब तो आक्रांता आलेला होता आणि त्याची कबर तिथे थडगं तिथे त्या खुलताबादला आहे, मग ते थडगं तिथे ठेवायचं का नाही ठेवायचं, हा एवढा मोठा प्रश्न देशासमोर असताना तुम्हाला उगीच फालतू प्रश्नांकडे तुमचं लक्ष जात आहे. कुठे बेरोजगारी, कुठे महागाई, कुठे अमकं, कुठे तमकं, अजिबात नाही. आणि खरं म्हणजे हा जो काही उपद्व्याप मांडलेला आहे किंवा हा जो काही सगळा तंटा उभा केलेला आहे, हे करत असताना आणि हे सगळं घडत असताना त्याची रिपल्केशन्स येत असताना मग तो राहुल सोलापूरकर असेल, तो मिटकर का काय कोण आहे, मेटकर काटकर, तो त्यानं केलेलं स्टेटमेंट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये औरंगजेबला वाटलं असेल की मी मेल्यानंतर यांच्या विरोधात कोणी बोलणार आहे का नाही, परंतु ही यांचा डीएनए जर चेक केला तर मला वाटतं औरंगजेबचा डीएनए निघू शकेल. ही मंडळी त्यांच्या विरोधामध्ये, महाराजांच्या विरोधामध्ये बोलायला लागलेली आहेत. आणि औरंगजेबचा तर इतका कळवळा आलेला आहे की जणू काही तो याच्यासाठी बाबा आदमच होता. आणि त्यांची वंशावळ जशी औरंगजेबपासूनच आलेली आहे काही लोकांची, एवढा त्यांना त्या औरंगजेबचा कळवळा येत आहे. खरं म्हणजे औरंगजेब हा त्याचे दोन पैलू आपल्याला बघायला पाहिजे. एक तो शासनकर्ता म्हणून शासनकर्ता म्हणून त्यांनी त्याच्या भूमिकेला न्याय दिला असं मला वाटतं, आणि तो शासनकर्ता म्हणून त्या जेवढा क्रूर वागला तो त्याचा तो स्वभाव किंवा त्याला ते तसंच करायचंच होतं म्हणूनच तो वागलेला आहे. त्याचबरोबर त्यातला माणूस देखील होता, कारण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी औरंगजेबला कळाली त्यावेळी औरंगजेबाची पहिली प्रतिक्रिया होती की या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा एक नेक बंदा वहां आ रहा है.
एवढा आदर शिवाजी महाराजांबद्दल आदरही होता. त्याचबरोबर माझ्या मृत्यूनंतर मला जर पुनर्जन्म मिळणार असेल तर मला संभाजी महाराजांसारखा जन्म मिळावा, संभाजी महाराजांचा जन्म मिळावा, ही देखील भावना त्याने व्यक्त करून दाखवली होती. हा व्यक्ती म्हणून औरंगजेब बघायला पाहिजे. आणि राज्यकर्ता म्हणून, शासनकर्ता म्हणून ज्या पद्धतीनं त्यानं ते सगळं क्रूर कर्म केलेलं आहे ते कदाचित त्याच्या अनुयायांना किंवा त्याच्या त्या घटना घटनेला राज्यघटनेला, त्याच्या काळच्या राज्यघटनेला ते मान्य असेल, त्यावेळच्या घटना तज्ञांना ते मान्य असेल, परंतु भारतवासियांना, आम्हा महाराष्ट्रातल्या नव्हे पूर्ण हिंदुस्थानातल्या जनतेला आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या जिथे आमचं स्वराज्य होतं, शिवरायांचं स्वराज्य होतं, या ठिकाणच्या रयतेला ते एकदाही मान्य नाही. ज्या अमानुषपणे त्या औरंगजेबानं छत्रपती संभाजीराजांचे हाल हाल केले, चाळीस दिवस त्यांचे हाल केले, तो या मातीचा कधीच होऊ शकत नाही, असूच शकत नाही. आणि म्हणून या मातीमध्ये जगणारे, या मातीत राहून याच मातीतून उगवलेलं खाऊन जगणारे जर औरंगजेबाचं समर्थन करत असतील तर मला वाटतं त्यांना कुठेही थारा नाही, त्यांना या देशामध्ये कुठेही थारा असायला नको. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहामध्ये सांगितलं की जे औरंगजेबाचं समर्थन करतात त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. नागपूरच्या दंगलीच्या मध्ये ज्यांनी दंगल भडकवण्याचा मास्टर माइंड होता त्याच्यासह सहा लोकांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झालेले आहेत, हे व्हायला पाहिजे. राहिला प्रश्न त्या थडग्याचा, खरं म्हणजे त्या थडग्याचं उदात्तीकरण करण्याचं काहीच कारण नाही, परंतु कायद्याच्या चकाचट्यामध्ये ते जर अडकलेलं असेल की बाबा हेरिटेज आहे म्हणून ते पाडता येत नाही, तर ते कायदे सुद्धा बदलता येतात. आणि त्यासाठी मला असं वाटतं की नागपूरच्या दंगलची जी रिॲक्शन आलेली आहे, ही रिॲक्शन किंवा ही दंगल आता म्हणतायत की घडवून आणली गेली, एका विशिष्ट गटानं घडवली. जर एखादी दंगल घडणार असेल तर त्याची माहिती इंटेलिजन्सला असते, ती माहिती होम मिनिस्टरला पुरवली जाते. असं असताना त्याचे प्रिकॉशनरी मेजर्स का नाही घेतले गेले? म्हणजे मग ही दंगल शासनकर्त्यांना घडवून आणायची होती का किंवा घडू द्यायची होती का? आणि विरोधकांना देखील ही दंगल होऊ द्यायची होती का, जेणेकरून त्यांना ते तर त्या राज्यकर्त्यांवर आरोप करायला तोंडसुख घ्यायला त्यांना वाट मोकळी होईल. आणि राज्यकर्त्यांना देखील एक नवीन प्रकरण उद्भवलं की लोक त्यांचे नेहमीचे प्रसंग, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या विसरून एक खुळखुळा त्यांच्या हाती दिला की ते सगळं कॉल डायव्हर्ट करण्याचा हा प्रकार आहे. आता I P L येते, तिकडे लोक डायव्हर्ट होणार, स्वतःच्या समस्या विसरून जाणार. आज सामान्य माणसाची परिस्थिती जर बघितली तर तो मरण येत नाही म्हणून जगतोय, त्याचं जगणं काही सुसह्य होत नाहीये. आणि राज्यकर्ते हे काही जनतेसाठी राज्य चालवत नाहीयेत, हे कॉर्पोरेट कंपनी चालवल्यासारखं चालवत आहेत की हे सगळे विषय असताना ह्या औरंगजेबचं प्रकरण उकरून काढणे आणि मग त्याला इतकं वारेमाप प्रसिद्धी मिळते आणि मग सोशल मीडियामध्ये त्याच्यावर इतक्या प्रतिक्रिया यायला सुरू झाल्या. एकाने सांगितलं की बा ते थडगं पाडून टाका, तिथे सगळं नेस्तनाबूत करून टाका. कुणी सजेशन दिलं की बा तिथं सुलभ शौचालय करा, पर्यटन वाढेल. हरकत नाही, काय करायचं ते करा. बरं, केंद्रात सरकार, राज्यात सरकार एकाच पक्षाचं आहे, त्यांच्याच पक्षात सरकार आहे, कायद्यामध्ये बदल त्यांना करता येतो, पाडायचं पाडून टाका. अरे कोणाला मूर्ख बनवता रे? सत्ताधारी पक्ष रस्त्यावर येऊन आंदोलन करतात, कोणाच्या विरोधात आंदोलन करताय तुम्ही? तुमच्या स्वतःच्या विरोधात? म्हणजे का मूर्ख समजता पब्लिकला? आणि इकडून येऊन जे कालपर्यंत त्या औरंगजेबाच्या विरोधात बोलत होते आज त्यांच्या त्यांच्यासाठी गळे काढू लागले. उद्धव ठाकरे सारखे शिवसेना, उद्धव ठाकरेची शिवसेना औरंगजेबाचं उदात्तीकरण करते. म्हणजे हा सगळा तमाशा लावलेला आहे राज्यकर्त्यांनी. समाजाच्या मूलभूत प्रश्नाशी यांना काही घेणं देणं नाही. त्या मूलभूत प्रश्नापासून काल डायव्हर्ट करायचा, आपला आपल्या तुंबड्या भरून घ्यायच्या. आमदाराचे मानधन वाढवले, त्यांच्या पीएचे पगार वाढवले, ड्रायव्हरचे पगार वाढवले, सामान्य माणूस गेला परत. आणि म्हणून मी जे टायटलमध्ये म्हटलं ना की अन तो औरंग गदगद हसला असणार आहे की त्याला जो प्रश्न पडला होता की माझ्या मृत्यू पश्चात हे माझं कार्य कोण पुढे नेणार आहे, ही त्यांची अवलाद, ही औरंग्याची अवलाद ही त्याचं कार्य पुढे नेते असंच आम्हाला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्याने बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. काळजी घ्या. नमस्कार.